श्रोते हो, आज लोकजागर या कार्यक्रमात भुलाबाईंची गाणी याविषयी उषा सूर्यवंशी यांच्याशी शामली देशमुख यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
गुलाबाई लेकी आल्या तया की, दूध भात जेवा की दूध भात आणि, त्याला हवे मीठ, मीठ काही मिळत नाही, दूध भात गिळत नाही, मिठाचे झाले पाणी, दूध भात आणि. तिकडून आले गुलोजी राणा, त्यांनी घातले पाणी, दूध भात आणि. बसायला दिला पाट, जेवायला दिले ताट, ओचा घ्या आवरून, पदर घ्या सावरून, मांडीवर रडतो तान्हा, तिकडून आला गुलोजी राणा, त्याने घातले पाणी, दूध भात आणि.
नमस्कार श्रोत्यांनो, लोकजागर या कार्यक्रमात आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत करते आहे. तुम्हाला वाटेल दिवाळी आली आहे आणि आता हे काय चालू आहे, भुलाबाईची गाणी. खरं तर ही भुलाबाईची गाणी आपल्या स्त्रीच्या आयुष्याशी फारच एकरूप असतात. कधी कधी ती गाणी ऐकताना आपल्याला असंच वाटतं ना की ही आपलीच गोष्ट आहे, हे आपल्याच बाबतीत म्हटलेलं आहे, हो की नाही? मग असंच असतं खरं तर, ती आपल्याच बाबतीत आपलीच गोष्ट त्यांनी छान मांडलेली असते. पण आता तुम्हाला पुन्हा हा प्रश्न पडला असेल, ऐन दिवाळीच्या वेळी ही भुलाबाईची गाणी कशी? तर अशी भुलाबाईची गाणी म्हणा किंवा आणखीन वेगळा लोकगीतं म्हणा, हा एक वारसा हक्क असतो खरं तर. तो आपल्या आजीकडून आईकडे, आईकडून आपल्याकडे आणि आपल्याकडून आपल्या मुलींकडे जात असतो. आणि त्याचं सगळ्यात जिवंत उदाहरण म्हणजे ही भुलाबाईची गाणी. खरं तर शरद पौर्णिमा होऊन बरेच दिवस उलटून गेलेत आणि एकदा शरद पौर्णिमा झाली आणि भुलाबाईची गाणी झाली की आपण मोकळं होतो दिवाळीची कामं करायला. मग काय, साफसफाई करतो, फराळाचं असतं, अशी अनेक कित्येक कामं आपण दिवाळीची करत असतो. आणि मला माहिती आहे ही मुलाखत ऐकताना सुद्धा आपण दिवाळीचं असंच काहीतरी काम करत असाल. पण हे काम करत असताना थोडासा विसावा घेऊयात आणि थोडंसं जुन्या आठवणीत जगूया. तर ह्या जुन्या आठवणी ज्या आपण आज ताज्या करणार आहोत, जिवंत करणार आहोत, त्या म्हणजे भुलाबाईची गाणी. आणि आज अशी छान गाणी आणि न ऐकलेली गाणी आज आपण आपल्या कार्यक्रमात ऐकणार आहोत. आणि हीच छान गाणी आपण ज्यांच्याकडनं ऐकणार आहोत त्या आहेत उषा सूर्यवंशी. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. तर ही म्हणजे आम्ही खूप लहानपणापासून आम्ही ही गाणी म्हणत आलोय.
हो हो, बरोबर आहे.
हो. काही ठिकाणी गुलाबाईंना हदगा भोंडला असंही म्हटलं जातं, तर काही ठिकाणी गुलोजी गुलाबाई असंही म्हटलं जातं.
अच्छा.
तर खूप मजा यायची त्या काळात. आणि आता कसं, आता मुलींना लहानपणापासूनच वेळ नसतो, शाळा ट्युशन वगैरे असले की मग त्या एकदम म्हणजे बिझीसारखंच असतं त्यांना. पण आता सांगू का, पुष्कळ काही काही प्रतिष्ठान वगैरे जे आहे तर तिथे हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात घेतला जातोय.
हो बरोबर आहे ना, शेवटी हा वारसा हक्कच आहे.
हो,
एकीकडून एकीकडे आलेला.
हो, हो. हो, बरोबर आहे.
पूर्वी ह्या बाहुल्या एक महिना बसवल्या जात.
लहानपणी म्हणजे तेव्हा असं शिक्षणाचं फार हे नव्हतं, साधं शिक्षण होतं असं. तर मुलींना वेळही मिळायचा.
हं, हं, हं.
तर संध्याकाळच्या वेळेस या मुली एकमेकींकडे जाऊन गाणं म्हणायच्या.
हो, हो.
हो, टिपऱ्यांवर म्हणायच्या अशा.
अच्छा.
खूप छान वाटायचं तेव्हा.
हो, माझी आठवण अशी आहे की मी तर कधी एक महिन्याच्या बाहुल्या खरं तर अनुभवल्या नाही. माझ्याकडे एक दिवस माझी आई छान खाऊ करून गाणी म्हणायची.
हो, हो.
आपण खरं तर तुमची पण एक आठवण जाणून घेऊयात, पण त्याआधी एक छानसं भुलाबाईचं गाणं ऐकूया.
हो. गुलाबाई गुलाबाई सासू कशी, सासू कशी, नाकात नथ लक्ष्मी जशी, लक्ष्मी जशी. गुलाबाई गुलाबाई सासरे कसे, सासरे कसे, रुबाबदार चेहरा पेशवे जसे, पेशवे जसे. गुलाबाई गुलाबाई दीर कसे, दीर कसे, बंधू प्रीती लक्ष्मण जसे, लक्ष्मण जसे. गुलाबाई गुलाबाई नणन कशी, नणन कशी, धाकटी बहीण सुमती जशी, सुमती जशी. गुलाबाई गुलाबाई पती कसे, पती कसे, सत्यवचनी रामचंद्र जसे, रामचंद्र जसे. गुलाबाई गुलाबाई मुले कशी, मुले कशी, नाजूक ताजी फुले जशी, फुले जशी. गुलाबाई गुलाबाई आपण कशा, आपण कशा, तुम्ही सर्व म्हणाल तशा, म्हणाल तशा.
खरं तर भुलाबाई म्हणजे पार्वती देवीचे भिल्लनी रूप, जी माहेरी येते आणि माहेरच्या लोकांसोबत आपला आनंद साजरा करते. खरं तर आई विचारत आहे की का गं तुझं सासर कसं आहे, आणि ती सांगते आहे की सासरचे लोक कसे आहे. असंच आपल्याला या गाण्यामध्ये खरं तर ऐकायला मिळालेलं आहे. आपण या गीताच्या आधी असं ऐकणार होतो की तुमची काही एक छानशी आठवण असेल भुलाबाईंच्या बाबतीत, तर ती आम्हाला ऐकायला आवडेल.
लहानपणी आम्ही सर्व मैत्रिणी जेव्हा गोळा होऊन हे म्हणायचो ना गाणी, तर तेव्हा म्हणजे आमची आई, आमचे लहान भाऊ, मोठे भाऊ यांना पण म्हणजे ती गाणी अशी रोज म्हटली जायची, त्याच्यामुळे पाठ झाली होती.
हां, हां, हां. हो का?
हो.
हां, हां.
आणि मग आईचं हे असायचं की प्रसाद ओळखावा लागायचा शेवटी, तर तो एक गमतीशीर कार्यक्रम असायचा.
हो. <chuckles>
तर त्याच्याकरता आई म्हणजे दुपारपासूनच काय करायचं आहे आपल्याला, की असा का ठेवायचा प्रसाद की तो लवकर ओळखू न यावा.
हो.
<chuckles> आणि मग शंकरपाळे किंवा काही असं काही वस्तू असली तर ती डब्यामध्ये घालून अशी वाजवायची. भरपूर आठवणी आहेत अशा.
म्हणजे छान गंमतच होती ना. या आणि सगळे घरातले एकत्र यायचे, आजूबाजूचे सुद्धा एकत्र यायचे.
हो, हो. हो.
खरं तर भुलाबाईच्या आगमनाने घरात उत्साहाचे वातावरण निर्माण होतच होते, पण त्यासोबतच विविध पक्वान, गाणी आणि खेळ सुद्धा आयोजन केल्यामुळे एक मनोरंजनच होत असेल. आपण पुढचं एक आणखीन छानसं गीत ऐकूया.
शरद ऋतू आला आनंद आम्हाला झाला, शरद ऋतू आला आनंद आम्हाला झाला, चांदण्यांमध्ये झुला बांधला, फुलवेलींनी तो सजविला, मुकुट फुलांचा सुंदर केला, भुलोजीस घाला, आनंद आम्हाला झाला. शरद ऋतू आला, आनंद आम्हाला झाला. गुलाबाईला जाळी विणली, डोक्यावरती सुरेख बसली, आहा लक्ष्मी जणू शोभली, भासे आम्हाला, आनंद आम्हाला झाला. शरद ऋतू आला, आनंद आम्हाला झाला.
खरंच ही गाणी खरंच खूप छान आहे. तुम्ही ही गाणी कोणाकडनं शिकलात?
आधी आईकडूनही मी खूप शिकले.
अच्छा.
आई नेहमी म्हणायची.
हो.
हो.
आणि आई नक्कीच तिच्या आईकडनं शिकली असणार.
हो, आई तिच्या आईकडनं शिकली तिच्या.
<chuckles> तिची आई तिच्या आईकडनं.
हो.
<chuckles> छान, म्हणजे गाण्याचा हा वारसा खरं तर आपण चालवत आणलेला आहे आणि आज तुमच्यामुळे आम्हाला ही गाणी छान माहिती होत आहे.
हं.
खरंच ही गाणी खूप सुंदर आहे आणि पारंपरिक आहेत.
हो, हो. काही गाणी पारंपरिक आहेत, काही यमकांची जुळवाजुळव करून म्हटली गेली आहेत.
हो. आणखीन एक गाणं आपण ऐकूया.
का नाही? काळा कोसा कोरूबाई शेर तुप मावे, आमंची गुलाबाई चौपट खेळे, चौपट खेळूनी लंपट झाले, लंपट होऊनी बऱ्हाणपुरी गेले. आमचं आमचं बऱ्हाणपूर उंच उंच दिसे, चावडीचा चांदोबा वाटोळा दिसे, भाग्याची गुलाबाई पाटावर बसे, पाटाखाली येऊन जाऊन तूप साखर खाऊन जाऊन, घालगमाय तुपाची वाट, बाबा आला घोड्याने, बाई आली घोडीने, बाबाचा घोडा रावळी, बाईची घोडी देवळी, देवळी बाई पळाल्या, कशा वाटे पळाल्या, खिडकी वाटे पळाल्या, अशी खिडकी चोर ग अंगणी मोर ग, आम्ही पोरी कामाच्या सर्व जाऊ पाण्याला, वाटेत भेटला वाणी दादा, वाणी दादा विडारे, विड्याला लागली किडारे, किड्याला लागली कस्तुरी, गुलाबाईचं माहेर चौधरी, डोंगर फडती फडफडा, चार गुंजा वेचाव्या, गुलोजीला नेऊन व्हाव्या, एक गुंज राहिली, गुलोजीला नेऊन वाहिली.
फारच छान. तुमचा आवाज तर खरंच छान आहे आणि तुम्ही जो ठेका घेत आहात तो पण फारच उत्तम आहे. आणि मला तर खरंच स्टुडिओमध्ये असं वाटत आहे की इतक्या <chuckles> दिवसानंतर ते वातावरण निर्मिती खरंच तुमच्या गाण्यामुळे इथे झालेली आहे.
आपण खरंच त्या
जसं की आपण म्हणालो की भुलाबाई माहेरी येते आणि ती तिच्या सासरी काय आहे आणि ती कसं हे करते, असे छान गीतं आपल्याला ती सांगते. म्हणजे गीताद्वारे ती आपल्याला सांगते. काही गीतं याच्यात खरं तर गमतीशीर पण आहे.
गमतीशीर आहे.
<chuckles> तर जसं की भुलाबाईच्या बोटाला कावळा चावतो आणि सासरचा वैद्य येतो आणि माहेरचा वैद्य येतो.
<laughs> म्हणजे दोघांची तुलना.
हां, दोघांची तुलना भुलाबाई खरं तर त्या गाण्यात करते.
हो, तसं पाहिलं तर माहिती आहे का, म्हणजे सुरुवातीला मुलींची लग्न लवकर व्हायची आणि मग त्यामुळे त्यांना माहिती आहे का माहेरची ओढ थोडी जास्तच असायची.
हं. हो, हो.
तर या कारणास्तव त्यांना माहेरी बोलवलं जायचं.
हो, हो, हो.
आणि मग त्या मैत्रिणींमध्ये एकत्र झाल्या की आपसात आपल्याला म्हणजे त्या त्या आपल्या भावना आपल्या गाण्याच्या स्वरूपाने व्यक्त करायच्या अशा.
बरोबर आहे.
आणि किती झालं गुलाबी म्हणजे एक स्त्री, गुलाबी म्हणजे पार्वतीचंच रूप आहे, पण तिला आपल्यासारखंच म्हणजे असतं.
हो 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 हो.
तिलाही मुलं बाळ असतात, सासू सासरे असतात, आई वडील असतात, सर्वच असतात.
पुढचं आणखीन एक गीत ऐकूया मॅडम.
आत्ता मी सांगितलं जसं स्त्री असली तर तिला मग लग्न झाल्यानंतर पुढचं मग तिला मूलबाळ वगैरे होतं, ती संसारात आणखी रममाण होते, तिला डोहायला लागतात, त्याविषयी आपण ऐकू.
हो.
जो जो रे जो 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 रे हरी, कृष्णाचा पाळणा यशोदे घरी, यशोदे साखर वाटी ते साखर, जो जो रे जो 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 रे हरी. पहिले मासी सासू की पुसे, सुनबाई सुनबाई डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे सासू, बाजारी जाऊनी आणावे काजू. दुसरे मासी सासरा की पुसे, सुनबाई सुनबाई डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे सासऱ्या, बाजारी जाऊनी आणाव्या काचऱ्या. तिसरे मासी दीर की पुसे, वहिनी ग वहिनी डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे दिरा, बागेत जाऊनी करावा शिरा. चौथे मासी जाऊ की पुसे, बाई ग बाई डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे जाऊ, बाजारी जाऊनी आणावा खाऊ. पाचवे मासी नणन की पुसे, वहिनी ग वहिनी डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे वंस, बाजारी जाऊनी आणावी कणस. सहावे मासी भाऊ की पुसे, ताई ग ताई डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे बहिणी, बागेत जाऊनी गुंफावी वेणी. आठवे मासी बाप की पुसे, लेकी ग लेकी डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे बापा, सरी बिंदल्या घडवायला टाका. नववे मासी आई की पुसे, लेकी ग लेकी डोहाळे कसे, माझे की डोहाळे पुरवावे आई, खोली सारवनी सावध राही.
वाह, मस्त. खरं तर भुलाबाई ह्या स्त्रियांच्या आत्मसन्मान, सौंदर्य, मातृत्व आणि सामूहिकतेचा उत्सवच आहे. आणि याचंच एक छान आपण उदाहरण या गीतात बघितलं आहे की एका स्त्रीला डोहाळे लागतात तर किती किती छान तिच्या आयुष्यात घडतं आणि खरं तर सगळेजण तिचे डोहाळे पूर्ण करण्यासाठी तिला विचारणी करतात आणि तुला काय हवं काय नको हे विचारतात आणि हेच कौतुक ती माहेरी येऊन सुद्धा सांगते. तर असंच छान स्त्रियांचं आयुष्य असतं आणि ते आपल्याला या भुलाबाईंच्या गीतात सुद्धा दिसतं. आता डोहाळे झाले, मग आता बाळ सुद्धा.
हो, घरात बाळाचं आगमन झालेलं असतं.
बरोबर.
छोटंसं बाळ घरात आलेलं असतं. तसं माहिती आहे का, गुलाबाईंची आरस जी मांडलेली असते ना, तर तिथे एक छोटासा पाळणाही ठेवलेला असतो.
हां, हां. हां, हां, हां. हो, हो, हो.
आणि त्याच्यामध्ये असं लहान छोटंसं बाळ म्हणजे बाहुली असते, छोटीशी असते अशी, ती पण ठेवलेली असते.
हं. आणि किंवा तो हाताचा पाळणा बांधून सुद्धा ते
तर हां, काही मुली म्हणजे असं गंमत हाताचा पाळणाही करायच्या.
हो, हो, हो.
पण पुढे पुढे जसं नवीन नवीन काही बदल होतात तर.
तर आता ते हाताच्या पाळण्यापासून तर खराखुरा पाळणा ठेवला जातो.
हो.
<chuckles>
निज निज हळकुंड बाळा, लागू दे रे तुझा डोळा, तुझ निज सावकाश, झोका देते मी बाळास. अंगडे टोपडे शिवले, नवे स्वेटर विणले, गळ्यात घातले लाकेट, कपाळाला शोभे तीट, काळ्या काळ्या कुरळ्या केसा, दृष्ट होईल राजसा. माझं बाळ छान छकुल, झोका देता झोपी गेलं.
अगदी छान तोंडपाठ गीतं आहेत तुमची आणि तुम्ही अगदी छान, खरंच छान म्हणत आहात. मला माहिती आहे श्रोत्यांनो, तुम्हाला ही गीतं ऐकताना फार छान वाटत आहे. बरं का श्रोत्यांनो, तुम्हाला हे लक्षात येत आहे का, ही गीतं तुमच्या पुढच्या शरद पौर्णिमेसाठी सुद्धा तयार होते आहेत. तुम्हाला पुढे च्या वर्षी जेव्हा तुम्ही बाहुल्या बसाल, नक्कीच तुमच्याकडे ही नवीन गीतं असणार आहेत, मला याची खात्री आहे. आणि आणखीन एक छान गीत आता आपण मॅडमकडनं ऐकूयात.
पूर्वी सुबत्ता होती, कशाचीही कमी नव्हती. सगळीकडे धान्य वगैरे भरलेलं असायचं, छानच होतं पूर्वी. हळदीची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण पहिला दिवस पहिला दिवस. कुंकवाची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण दुसरा दिवस दुसरा दिवस. खारकेची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण तिसरा दिवस तिसरा दिवस. बदामाची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण चौथा दिवस चौथा दिवस. काजूची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण पाचवा दिवस पाचवा दिवस. डिंकाची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण सहावा दिवस सहावा दिवस. खोबऱ्याची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण सातवा दिवस सातवा दिवस. साखरेची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण आठवा दिवस आठवा दिवस.
गुळाची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण नववा दिवस नववा दिवस. मनुकांची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण दहावा दिवस दहावा दिवस. पिस्त्याची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण 11वा दिवस 11वा दिवस. मकाण्यांची गोणीबाई लोटली अंगणी, गुलाबाई बाळंतीण 12वा दिवस 12वा दिवस. 12व्या दिवशी बारसं केलं, मेंढोजी म्हणून नाव ठेवलं, चेंडोजी म्हणून पाळण्यात घातलं.
खरंच ही गीतं इतकी सुंदर आहेत ना, म्हणजे मला पण असं वाटत आहे की नक्की पाठ करावीत आणि ही गीतं म्हणावीत खरं तर. पहिले जेव्हा भुलाबाई बसवल्या जात होत्या आणि आता बसवल्या जातात, तर यात तुम्हाला काही फरक जाणवतो का?
हो हो, आजकाल डेकोरेशन जास्त केलं जातं.
हां.
हो,
<laughs> हो. तो खरं तर आवडीचा भाग आहे.
खूप तो आवडीचा.
हं.
आणि आता सगळंच बदलत चाललंय, त्याच्यामुळे आता आपण लग्नातही पाहतो, एक दिवस गाण्याचा, एक दिवस मेहंदीचा, एक दिवस असं असं असतं.
हो, हो. हं.
तर त्याच्यामुळे ना गुलाबाईचंही म्हणजे तसं तिला आरस केलेली असते अशी आरस, पण ती थोडी जास्त प्रमाणात असते, लाईटिंग वगैरे थोडं थोडं डेकोरेशन छानपैकी.
हो. अच्छा, तुम्ही काय करायच्यात?
हो. आमच्या वेळेस माहिती आहे का साधं असायचं, म्हणजे फुलांच्या माळा वगैरे असं असायचं.
अच्छा. हो, हो.
फक्त कोजागिरीच्या दिवशी माहिती आहे का खूप मोठी छान आरस मांडली जायची.
अच्छा, अच्छा.
हो. आणि तेव्हा जर मग कोण म्हणजे अशा भावगीत स्पर्धा किंवा म्हणजे काही असं नाटक वगैरे छोटंसं असलं असं, तर ते आम्ही मुली मुलीच बसवून असं सादर करायचो.
म्हणजे एक ते मनोरंजनाचं सुद्धा साधन होतं आणि आपल्या कलागुणांना वाव देण्याचं सुद्धा एक हे होतं.
हो. आणि पूर्वी वाडा संस्कृती होती ना, तर मग त्याच्यामुळे कसं आमचं घर होतं वरती, तर मग वाड्यातल्या सगळ्या मैत्रिणी वगैरे आम्ही सगळ्या आमच्या गच्चीवरच कार्यक्रम करायचो, खूप मजा यायची.
हो, हो, हो. हो. आणखीन एक छान गीत ऐकूया.
काळा कोसा झुकझुक राणा, पालखीत बसला गुलोजी राणा, खेळता खेळता लागला वेळ, लागला तर लागू द्या, आमचा खेळ मांडू द्या. खेळात पडली अदेली, अदेली देऊ वाण्याला, वाण्या वाण्या शोपा दे, शोपा देऊ गाईला, गाई गाई दूध दे, दूध देऊ बगळ्याला, बगळ्या बगळ्या पंख दे, पंख देऊ राजाला, राजा राजा घोडे दे, घोडे देऊ बापाला, बापा बापा साड्या दे, साड्या देऊ आईला, आई आई चोळ्या दे, चोळ्या देऊ बहिणीला, बहिणी बहिणी भातकुल दे, भातकुल देऊ भावाला, भावा भावा गोंडे दे, तेच गोंडे देऊ बहिणीला, तेच गोंडे घेऊ सासरी जाऊ, सासरीच्या वाटे कुचू कुचू काटे, नारळ फुटे बंदूक सुटे ठो.
फारच छान.
शेवंतीच्या फुलावरनं काळी मुंगी व्याली बाई, तिचे दूध पिते. एक पेला भरला बाई, दुसरा पेला हाती, दोन पेले भरले बाई, तिसरा पेला हाती, तीन पेले भरले बाई, चौथा पेला हाती, चार पेले भरले बाई, पाचवा पेला हाती. पाचाचा हा पाचोळा मी हलवीते हनुमंता, हनुमंताची निळी झोळी, येता जाता कमळे तोडी, कमळाच्या पाठीमागे एक राणी, अग अग राणी इथे नव्हे पाणी, पाणी नव्हे झब्बल राणी, झब्बल राणीचे शिवाजी बाळू, तेथे होती बारीक वाळू, शिवाजी बाळूंना झोप लागली, सोन्याच्या पाळण्यात निजवलं, मोत्याच्या दोरीने हलवलं.
वा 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 वा, खरंच ही गाणी ऐकताना इतकं छान वाटत आहे आणि ऐन दिवाळीत भुलाबाई बसल्या असं सुद्धा वाटत आहे.
ही सर्व गाणी झाल्यानंतर छानशी आरती होते. नंतर प्रसाद ओळखण्याचा कार्यक्रम होतो.
हो, जसं तुम्ही पहिले सांगितलं की डब्बा हलवून काय प्रसाद आहे त्याच्यामध्ये ओळखायला लावायचे.
हो हो हो. जय देवी जय देवी जय गुलाबाई, आरती करीते मम सेवा घेई. भाद्रपद शुद्ध पौर्णिमेसी, अति हौसेने तू माहेरा येसी. महिनाभर येथे वस्ती करीसी, बालिकांच्या मना उल्हास देसी. घेसी गोड करुनी त्यांचा धिंगाणा, कोजागिरीसी तू बससी अंगणा. बालिकांवरी असावी तुझी कृपा दृष्टीने प्रार्थना माझी. जय देवी जय देवी जय गुलाबाई, आरती करीते मम सेवा घेई.
खरंच खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात आणि इतकी छान छान गाणींची ओळख आम्हाला करून दिली.
माझी पण भरपूर वर्षापासून इथून म्हटली जाणारी गाणी आणखी आपल्या पुढच्या पुढच्या पिढीने म्हणावी.
बरोबर.
ते आपण म्हणजे आहे आपण संस्कृती आपली, पण काय आहे ना, वेळेअभावी आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही आणि तो आनंद आपला मग राहून जातो.
हो. खरं तर श्रोत्यांनो, भुलाबाईंच्या उत्सवात स्त्रिया एकत्र येतात, गाणी म्हणतात, टिपऱ्या खेळतात आणि खाऊ वाटतात. यामुळे स्त्रियांच्या सामूहिकतेला आणि मैत्रीला चालना मिळते आणि त्यासोबतच जी ऑगस्ट महिन्यापासून जे आपल्याकडे सण चालू होतात आणि मग ते तिकडे नोव्हेंबरपर्यंत खरं तर सण असतात आणि यातून थोडासा जो विसावा मिळतो तिथेच आपल्याला तो भुलाबाईंच्या गाण्यामध्ये आपलं दुखणं, सुख आणि काय आहे हे सांगण्याचा एक छान आपल्याला एक चान्स मिळतो आणि खरं तर खूप कामात आपलं टेन्शनही कमी होतंय आणि आपल्या चेहऱ्यावर हसूही येतं. या सगळ्या गीतासोबत आम्ही आमचा कार्यक्रम इथेच समाप्त करीत आहोत. तुम्ही छान दिवाळीचा आनंद घ्या, छान लाडू करंजा घ्या, पण काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, कारण तुम्हाला माहिती आहे ना, सुरक्षित असणं आपल्या कोणासाठी तरी खूप महत्त्वाचं असू शकतं.
नमस्कार.
श्रोतेहो, आत्ताच आपण लोकजागर या कार्यक्रमात भुलाबाईंची गाणी याविषयी उषा सूर्यवंशी यांच्याशी शामली देशमुख यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं शामली देशमुख यांनी, तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.